आपण आता महादेवाच्या मंदिरापाशी बोर मारलेला आहे. तिथलं पाणी पूजन व सवासणी जेवू घालण्यासाठी इथं देवळापाशी कार्यक्रमाला आलेलो आलेलो आहे. तुम्हाला सविस्तर माहिती देतो. पाण्याची टंचाई होती म्हणून लोकांनी वर्गणी काढून देणगी देऊन बोर मारून मारलेला आहे. आपण मोठ्या संख्येने लोकांनी वर्गणी देऊन पाण्यासाठी प्रयत्न करून मदत केलेली आहे आणि त्यांच्या नशिबाने पाणीही चांगलं लागलेलं आहे देवासाठी, महादेवासाठी. पाण्याची एकदम बिकट परिस्थिती होती, पण देवाच्या साथीने चांगलं पाणी लागलं लागलेलं आहे. देवाचा हात भक्तांच्या भक्तांच्या डोक्यावर सावलीचा हात हात आहे. त्यामुळे भक्तांनी सुद्धा मोठ्या संख्येने वर्गणी दिलेली आहे. देवासाठी देणगी देणारे भक्त व पुजारी मामा ह्या लोकांनी मोठ्या आकड्याने देणगी दिलेली आहे आणि ह्यांच्या साथीने आपल्या बोरला सुद्धा पाणी चांगलं लागलेलं आहे. ह्यांच्या मदतीने एवढं मोठं काम पार क काम पार पाडलेलं आहे.
मम्मी, I I इकडे ना, इकडे इकडे. का दोनच लाव मला, उचल की थोडं थोडं उच- खाली वर.
त्या पाईपात का सोड नाही? नाही वर सोड खाट्यात सुट नाही.
ए या की जया ये ग.
एक कमी पडते एक.
आले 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 मस्त.
नारळ फोडाय.
बघूया निवत ताटभर.
इथे इथे खावा वहिनी.
ए त्याला ताटभर खाली जाऊ दे. तिथलं निवत जाऊन पुन्हा सगळं इथलं एक जण दाखवूया आणि एक जण खाली जाऊन
ती बांधा पान जणी आधी मला माझ्या एक एक तर उद्या घ्यावं सवस उद्या कालवण करून.
लावलं का?
सगळ्यांनी लावलं का हळद?
हात लावा सगळ्यांनी.
हात लावा सगळे.
घे मावशी घे.
आणि आता इथं जे लावले ते ते त्यांनी जावं आणि त्या राहिलेल्या बाया गेल्या. सगळीच हळदी कुंकू लावल्या. मी निवत भरायला सगळंच होईल. राहिलेल्या गोळ्या काय एक दोन गोळ्या बाजूला ठेवा, पाणी पडत दोन्ही बोट बुडवाय दोन्ही. ए या सगळ्याच या.
हा नेलाय नेलाय आणलाय या बस मग सगळा ठेवलाय पांढरा. ही इकडे येऊ काय?
तुमचा आहे वे.
हौसा काकू इकडे बघा.
कुकू लाव की कपाळाला लावता का ग?
ही आमच्यातल्या एकदम जाणकार दोघी जणी, जाणकार माहितीची माणसं.
थांब बाबा.
देवाच्या कार्यक्रमाला अशी जाण जाणकार माणसं पाहिजेत इथून पुढे, अनुभवी माणसं.
कुंकू लाव की कपाळाला तुझ्या ग. तेच चालू आहे की चालू झालंय.
होलचं कार्यक्रम आहे पाणी पूजण्याचा.
आता तुमचा अक्षदा वाहून घ्या.
आणलाय
बस मग तिथं सगळं आहे.
महादेव मंदिर आपल्या इथे.
आणलाय सगळं. थोडं पाहिजे तो मेजर भाऊ, म्हणजे कसं वाऱ्यानं.
कढई पेटी आणला होता तिथले.
पाणी डाल नाही का?
त्याच्या सवासणी आहेत, लग्न आहेत कोणाची तिथं सवासणी आहे मालकी त्याची. पूजेला का काढायची पेटी
मावशी काय नाही तुमच्या जवळ.
याला ठेवाय पाहिजे इथं.
पाणी जेवढं लागलं का पाईप जेवढी टाक. पाईप एवढी टाकली, पाणी भरपूर आहे अजून
पाय पहिले पैसे एवढे एवढे.
पाय पाईप पहिल्यापासूनच आहे.
मोटर खाली सोडायची. बारकीच टाक टाकताना
स- एक इंच आहे व बारकी कुठं आहे?
बेग झाली एवढी भरून चालली.
एक इंच पाईप चिकार झाली.
या जया गेली त्या ताटात
चल चप्पल काढा आरती करून घ्या.
लय होती का? तकडे पूजा करायची ही करायची पाहिजे.
कशी पाय पुन्हा करू.
अहो बाय.
गुरुदेवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री नमः.
साक्षात तस्मै
शिव पार्वती शिव हर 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 महादेव.
ते शिव हर
लवतोच विक्राळ ब्रह्मांडे माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जोळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, आरती ओ वाळू तुझी कर अर्धांगे पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मा वेल्लाळा.
माळा
जय देव जय देव जय शिव शंकरा, आरती ओ वाळू तुझी कर्पूर गौरा. जय देव.
पूजा काय गेली? आकावून आकावून आकावून.
गुलाब यादव आता मॅडम पैसे जावा मला शेरेवाडी आणि आता तेवढी पिशवी घेऊन ये आमची मला ती कोणतरी नेणार.
ए स्वादी उठ. हा, तुम्ही थोडं मागे चालता का? थोडं नाही, हे हे गोंगड घ्या खाली, हे गोंगड घ्या खाली. हा बसा, हा बस सर मागे. हा वर सरळ तोंड करा, वाकडं बसू नका.
मला काय करू?
हा आता आता बरोबर जमलं.
पाणी सांडलं.
ए नाही, लिंबू एक चिरून ती फराळवाले लिंबू पिळायचे. ए बघ तू बाजू सर, बाजू सर घे, बाजू सर. हा तसं.
पोचलं का सगळ्याला?
हा.
कुंडली करते हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शिव पार्वते हर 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 महादेव, बली की जय.
हर श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शिव पार्वते शिव हर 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 महादेव, बोल बजरंग बली की जय. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, येताळ बाबाच्या नावानं चांग भलं.
चांग भलं चांग भलं
ओम नमः शिव शंभो शिव.
द्या.
द्या त्यांना कळी नको भात, त्यांना शाबू सोडा.
त्यांना माहित आहे मी
हौसा का कुशी आपण घ्या, लाजू नका.
बघा आमचं पोरगं पुजाऱ्याने जेवाय वाढलं. आईला कसं कुठं नाचून आला बघ. काय हो कारभारी,
आता जेवण चालू आहे.
काय हो कारभारी, असं असतं का?
सवासनी जेवण, आता आम्ही जेवण चालू.
आमचा बारका पुजारी घ्या ते.
इकडं इकडं इकडे पाठवून द्या.
मला कळी वाटतं त्या मामा जा त्या मामाला कळी द्या जा.
दोन मिनिटं.
ए पोरा कळी घे की मोहर वाढले वाढली.
मामा.
हा, ताटी घेऊन जाऊ, ताटी घेऊन जाऊ.
महादेव मंदिर येथील कार्यक्रम पार पाडलेला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.